माझ्या लेकराला आरक्षण भेटावं, माझ्या लेकराला आरक्षण भेटावं याच्याशिवाय दुसरा विचार कोणताही डोसक्यात येणार नाही. कारण की ही लढाई चाळीस वर्षापासून आमच्या कपाळाला माती मारलेली आहे. आता ही लढाई आमच्या तोंडाला आलेली आहे. या आरपारच्या लढाईमध्ये कोणी घरी न राहता सगळ्या ताकदीनं आपल्याला मुंबईच्या दिशेने जायचं. संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil यांच्या पाठीशी खंबीर राहायचं. कशासाठी राहायचं? तुमच्या आमच्या लेकराच्या हक्काच्या आरक्षणासाठी राहायचं. त्यांनी आपलं कोणाला काही मागलं नाही, त्यांनी आपलं घरदार आमदारकी खासदारकी काही मागली नाही. आपल्या लेकराला फक्त आरक्षण द्या. आपल्या घरावर तुळशी पत्र ठेवलं, आपल्या माय बापाची काळजी नाही, आपल्या बायकोची काळजी नाही, आपल्या लेकराची काळजी नाही. हो, सहा सहा महिने गाव गाव हिंडते फक्त आमच्या लेकराच्या आरक्षणासाठी, आमच्या लेकराच्या भविष्यासाठी. त्यांच्या डोळ्यामध्ये फक्त या सहा कोटी मराठ्याचे लेकर दिसतात. हे लेकर मला मोठे होताना बघायचे आहेत, लेकर मोठे होताना बघायचे आहेत. आज चाळीस वर्षांचा झालेला अन्याय आपल्याला दूर करायचा आहे. यासाठी आपल्याला एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं. मुंबईला जायचं हे शब्द तोंडातून निघताच कामा नये. फक्त रोज मुंबईवर चर्चा करायची, मुंबईला जायचं, मुंबईला जायचं. कारण की ही लढाई आर पारची लढाई आहे. या लढाईमध्ये कोणतंही कुत्र भुकलं, कोणतंही कुत्र आडवं आलं तर मराठे कचरा कचरा पाहणं तुळशा राहणार नाही, हे लक्षात राहू द्या. या गावातून आम्ही आवाहन करतो तुम्हाला, आमचा संघर्ष योद्धा दोन एकरचा मालक आहे, शेतकऱ्याचं पोरगा आहे. ते आमच्या फक्त लेकरासाठी लढते ना. आमच्या लेकरू आमच्या लेकराला फक्त हक्काचं आरक्षण मागतो, ते बी ओबीसीतून ताकदीनं मागतो. पन्नास टक्क्याच्या आत माझ्या लेकराला आरक्षण भेटलं पाहिजे. आम्हाला तुमच्या दिलेलं दहा टक्के आरक्षण आम्हाला लागत नाही. अरे आम्ही मागतो काय, तुम्ही आम्हाला देता काय? हेच आमचं खरं ओबीसीला आरक्षण आम्हाला मुंबईला मागायला जायचं आहे. आज जवळपास झालं चार महिने, मे महिन्याच्या चार तारखेपासून आपण त्याला मागणी करत आहोत. एकोणतीस तारीख आपण जाहीर केलेली आहे. जवळपास साडेतीन महिने झालं या सरकारला जाग उठली नाही आणि दोन वर्षापासून आपलं आंदोलन कंटिन्यू चालू आहे. आणि प्रत्येकाला शिष्टमंडळ पाठवतात, चर्चा करू म्हणतात. आणि सगळी आमची तुमची चर्चा पूर्ण ऐकलेली आहे. तुम्ही फक्त आम्हाला घोळीत ठेवलेलं आहे, आम्हाला याने घोळीत ठेवलेलं आहे. परंतु तुमच्या आता या भूल थाप्याला आपल्याला बळी पडायचं नाही भावांनो, कारण की वेळ आपल्या लेकराच्या नदीवर आलेली आहे. ही वेळ आपल्या लेकराच्या फासावर आलेली आहे. अरे प्रत्येकाचं आरक्षण प्रत्येकाला चांगल्या रीते प्राप्त होऊन त्यांचे लेकर चांगल्या सर्व्हिसला लागलेले आहेत. आमच्या लेकराचं काय हा त्या सरकारला आपल्याला विचारायला मुंबईला जायचं आहे. हीच मागणी घेऊन आमचा संघर्ष योद्धा दोन वर्षापासून या सरकार संघ भांडण करतो. अनेक मंत्री आमच्या अंगावर चढून आलेले आहेत. या मंत्र्यांना सुद्धा आम्ही मागे सरकलो नाही. माझ्या दादाचं एकच वचन आहे, तर तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत कोणा आरक्षणाचा भाग किंवा आरक्षणाचा लाभ भेटत नाही तोपर्यंत मी टीचभर आणणार नाही. हे निस्वार्थ नेतृत्व आज आपल्याला भेटलेलं आहे. या नेतृत्वाच्या पाठीमागे आपल्याला राहायचं आहे. आतापर्यंत आलेले किती राज्यकर्ते आले, फक्त आपल्या मराठा समाजाचा राजकीय फायदा घेतला. आपले मराठे या पक्षात अर्धे, अर्धे मराठे त्या पक्षात, अर्धे पक्षी कोणाच्या दुसरीकडे. आपण आपल्याला कुठेतरी एकत्र येऊ दिलं नाही. या संघर्ष योजनेने सहा कोटी मराठ्याला एकत्र केला, एकत्र केला. हे ताकद कोणाची आहे? आणि या अंतरवाली सराटीमध्ये महासभा घेऊन या सरकारला सांगितलेलं आहे, तळागाळातला गरजवंत मराठा एकत्र झाला आणि तो बी आपल्या लेकराच्या न्याय हक्कासाठी झाला. आम्हाला या लेकरासाठी आरक्षण द्या, याशिवाय दुसरं काही मागलं नाही. अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करून बसत होता आणि बसता वेळेस आपल्या लेकराला आरक्षण द्या हीच मागणी शेवटच्या क्षणापर्यंत नाकातून रक्ताचा रक्त वाहत असतानाही माझ्या लेकराला आरक्षण द्या. अनेक मंत्री आले, बोलून गेले, बाबा देतो बाबा देतो, तारखा तारखा दिल्या, परंतु आमच्या लेकराला आरक्षण दिलेलं नाही. आज हे ज्या वेळेस आम्ही उपोषणाला तिथं दादा बसले, अशा माया मावल्या तिथं आपल्या दादाच्या उपोषणाच्या समोर कीर्तन करत होत्या, भजन करत होत्या. दादा आपला सातवा ते आठवा उपोषणाचा दिवस होता. सगळं महाराष्ट्राचं लक्ष तिकडे गेलं की बाबा आपल्या लेकराला आरक्षण भेटत. एवढा माणूस समोर आपल्या लेकराला आरक्षण भेटण्यासाठी, तुमच्या आमच्या लेकराला आरक्षण भेटण्यासाठी त्या क्षणी एक पोलिसांचा हमला होतो की साहेब तुला या रक्ताची किंमत मोपावी लागेल, या रक्ताची किंमत मोपावी लागेल. आंतरवाली सराटीमध्ये रक्ताचा सडा चालला, आमच्या मायमाऊलीचे पाय तोडले, काही गोळ्या छेदीतून गोळी पायाच्या आतमधली गोळी नऊ वर्षाच्या मुलीच्या बाहेर निघाली. हे कोणासाठी त्या बायानं त्याग केला, कोणासाठी दादानं त्याग केला? तुमच्या आमच्या लेकराच्या आरक्षणासाठी त्याग केला रे ते. आणि रक्ताचा सांडला साडा सांडला, त्या रक्ताची शपथ घेऊन तुम्ही आम्ही या मुंबईच्या दिशेने जाऊ, आपल्या लेकराचं हक्काचं आरक्षण आणून. आता ही वेळ बसण्याची नाही भावांनो. तुमचे लाख गावातले संबंध खराब असतील, पण या पक्षात नाही. सगळ्या जर तुमच्या गावातला एखाद्या माणसासंग जुळत नसाल तर त्याच्या घरात बसून पहिल्यांदा सुरू करा, त्याच्या गळ्यात गळ्यात हात घाला, चल आपण मुंबईला जाऊ, तुझं माझं भांडण काही नाही. आपल्या लोका दोन्ही आपल्या लेकराचं आपलं आपलं आरक्षण घ्यायचं, तुझ्या लेकराचं घ्यायचं, माझ्या लेकराचं घ्यायचं. आज वेळ आपला तुम्हाला एकत्र होण्याची आली आहे. तो रात्रंदिवस हिंडतोय, रात दिवस रात दिवस हिंडतोय, फक्त एवढंच म्हणतोय की माझा मराठा समाज एकत्र झाला. आता तुम्ही काहीतरी पक्षाच्या नादी लागून, नेत्याच्या नादी लागून आपल्या याच्यामध्ये काही फरक पडू नये. रात दिवस ही चर्चा आणि ते शब्द फक्त लेकराच्या भविष्यासाठी आहे. तुमची येणारी आता ग्रामपंचायत असेल, तुमची येणारी जिल्हा परिषद असेल, तुमची येणारी मार्केट कमिटी असेल, सगळ्या गोष्टी पायाखाली कचा कचा चेंदवा. त्या काही ग्रामपंचायत नाही. आपल्या लेकराचं भविष्याचं उज्ज्वल भविष्याचं स्वप्न तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil यांच्या पाठीशी खंबीर राहा. हा बार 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 काय करतोय याची फक्त आम्हाला भानामती झाली. भानामती एकोणतीस ऑगस्ट पर्यंत आरक्षण घेईल तोपर्यंत ही भानामती निघणार नाही, हे लक्षात ठेवा. प्रत्येकानं आपल्या जीव समान आपलं लेकरू सांभाळलेलं आहे, तळहाताच्या फोडासारखं लेकरू सांभाळलेलं आहे. ते लेकरू तुम्ही आम्ही आपल्या उघड्या डोळ्यानं मरताना आपण पाहणार आहोत का? तुम्ही तुमचं कोणाचं लेकरू तुम्ही मरताना पाहणार आहे का? अरे पोटचं लेकरू तुम्ही मरताना पाहणार आहे का? तुमचा नातू मरताना पाहणार आहे का? अरे आरक्षणाची तफावत अशी आहे, आताच माझ्या दादांना फीचा आणि तफावत दाखवलेली आहे. अरे ओबीसीच्या माणसाला सतरा हजार पाचशे ऐंशी रुपये फी लागतो आणि माझ्या भावाला पंच्याण्णव हजार सातशे तीस रुपये फी लागतो. आता याच्या मोबाईल मध्ये डाटा आहे. अरे एवढे मोठा आरक्षणाचा फरक तुम्हाला समजत असेल, म्हणून आम्ही ओबीसी मध्ये आरक्षण मागतो. अरे तुमच्या फी मध्ये एवढा फरक आहे, आम्ही काय मराठ्याच्या जातीमध्ये जन्माला आलो म्हणून आम्ही अन्याय सहन करायचा का? आमच्या लेकरं मराठ्या जाती म्हणून अन्याय आला म्हणून आमचे लेकरं मरायचे का? आम्ही काय पाप केलं का? आमच्या लेकरावर एवढा तुम्ही अन्याय करता, आमच्या लेकरू अठरा अठरा घंटे अभ्यास करतो आणि आमच्या लेकराच्या नदीवर तुम्ही पाय ठेवता आणि तुम्ही शान के साथ तुमच्या लेकराला तुम्ही इंजिनियर कलेक्टर बघता आणि जेव्हा आम्ही आरक्षण मागतो तर तुम्ही आमच्या रस्त्यामध्ये तुम्ही आडवे येता. आणि तुम्हाला आरक्षण भेटल्यानंतर आमचा एखादा तरी मराठा समाज बांधव या लोकांना आरक्षण भेटू नये म्हणून आडवा गेला का? मग आज आमच्या लेकराच्या न्याय हक्कासाठी प्रति मोर्चे काढतात आणि आपल्या जरांगे पाटलावर अनेक कुत्रे बोलतात. अरे तो काय मागतो रे? आमच्या लेकराला फक्त आरक्षण मागतो. आमचे लेकर रे पटा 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 मरायले, अभ्यास करू करू मानसिक दृष्ट्या पागल झालेत, पागल झालेत. आणि पंच्याण्णव टक्के मार्क असताना आपलं लेकरू जर म्हशीचं शेण काढता काढता मी बघत असेल, आपल्या मायबापाच्या डोळ्यात काय वाटत रे? अरे एखाद्याचं साठ पासष्ट टक्के वाला पोरग जर एखाद्या सर्व्हिसला लागत असेल, आम्हाला आरक्षण नको असं वाटेल का? ज्यावेळेस त्या पोराला प्रश्न विचारला तर तुझ्याकडे अशी काय वेळ आली, त्या पोराच्या मुखातून एकच शब्द येईल, आपल्याला आरक्षण नाही, आपल्याला आरक्षण नाही म्हणून ही वेळ आली. अरे पंच्याण्णव शहाण्णव टक्के घेऊन माझ्या पोराला जर नोकरी लागत नसाल तर का आपल्या हातात काय बांगड्या वाढल्या का? यासाठी मुंबईला जायचं, लेकराचा हक्काचा हक्क लागायचा, कोणाच्या बापाचं नाही. अरे छातडावर बसून ही मराठ्याचा इतिहास आहे, छातडावर बसून आरक्षण घ्यायचा. तुला बार बार सांगायलो आम्ही, आणि तुझी एकोणतीस तारीख गेलेली आहे, तुम्ही अनेक वेळ आहे आमचं दादाला म्हणलेल्या पूर्ण मागण्या पूर्ण करा आणि आमचं आरक्षण द्या. आम्हाला मुंबईला याचा काही शोक नाही, आमची जीवाची मुंबई करायला येणार नाही. तुम्ही आमच्या लेकराचा आरक्षणाचा हक्क देऊ टाका आणि तुम्ही मोकळे व्हा. अनेक संधी गेलेली नाही. जर आमचे मराठे मुंबईमध्ये घुसले, अरे मुंबई जाम तर आता झाली, अक्का शब्दानं मुंबई जाम झाली.
तुम्ही आम्हाला सांगता शांतता सुव्यवस्था बिघडेल तर माझा पोलीस बघेल. अरे तू हा पोलीस काय बघणार आहे? हे मर्दाची अवलाद आहे मराठे, छाताडावर गोळ्या घेऊन शकतील. त्या पोलिसांसंग दोन हात करायचे आम्ही बी ताकद ठेवू. कारण हे प्रश्न हे प्रश्न माझ्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न आहे, माझ्या लेकराच्या जीवावर उठलेला प्रश्न आहे. या प्रश्नासाठी मला उठून उठायचं, या प्रश्नासाठी माझ्या लेकराच्या भविष्यासाठी मी तिथं आलेलो आहो. तू या संग दोन हात नाही. तू जर आम्हाला देत नसेल आमच्या लेकराला आमचा प्राण जाईपर्यंत आम्ही मुंबईचा आझाद मैदान सोडणार नाही, आझाद मैदान सोडणार नाही. विषय आता हे डोसक्यात गंभीर पडलेला आहे. ही जर लढाई आपण हरलो तर याच्यामध्ये पानिपत सारखा आपला खेळ होईल. ही लास्टची लढाई आहे. माझ्या दादाने शब्द दिला, मी आलो तर गुलाल घेऊन येईल, नाही तर माझा प्राण जाईल. या प्राणाला आपला जपायचा आहे. याचा प्राण गेला साडेतीनशे वर्षापासून निस्वार्थ प्राण आपल्याला भेटला या मराठ्याला. या प्राणाची आपल्याला काळजी करायची आहे. जर तिथं दगा फटका झाला भावानो, तिथं जर आपल्या भावाला कुठं कोणी काठी आली तर काही जरी झाला, धक्का जरी लागला, इथला हिंगोलीचा रस्ता तुम्ही राहणाऱ्या गावाला जाम करा आणि मर्दाची औलाद म्हणून दाखवा, औलाद म्हणून दाखवा. त्यांना एकाचा मानून करायचा. जोपर्यंत माझा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाच्या हातात गुलाल पडत नाही आणि माझा मनोज जरांगे पाटील सुखरूप आमच्या घराकडे येत नाही, माझ्या या स्वतः गावातला मावळा मराठा सेवक मुंबईकडे गेला तो सुखरूप घरी येत नाही, तोपर्यंत या हिंगोलीचा रस्ता जाम करून ठेवायचा. अरे मुंबई तर पिवळी झाली, माझा रस्ता मी पिवळा करून सोडूता, आपल्या लेकराचा हक्काचं आरक्षण घेऊन येऊता. यांना आपल्याला खूप विनवलं, अनेक लोक आपल्याला बोलत आहेत. एक तर बाई अशी म्हणली, कुणब्याच्या पोरं तुम्ही आमचे कलेक्टर होऊन दाखवा, कलेक्टर होऊन दाखवा. तुम्ही ओबीसी मध्ये घुसले, आमच्या लेकराचं आरक्षण घ्यावे. आमचे लेकर अठरा अठरा घंटे अभ्यास करतात, माझे आमचे लेकर अठरा अठरा घंटे अभ्यास करतात. तुझ्या लेकराला आरक्षण आहे, माझ्या लेकराला आरक्षण नाही, एवढाच फरक आहे. आमच्याही लेकर कलेक्टर होतील, परंतु आमच्या हातात आरक्षण नाही. यासाठी आम्ही मुंबईच्या दिशेने आम्ही आरक्षणाचा हक्क आणि न्याय मागायसाठी आमचा संघर्ष योद्धा जात आहे. यासाठी आपल्याला गावागावातून घराघरातून निघायचं आहे. यासाठी तुमच्या एकीची गरज आहे. तुमचे भांडण टंटे, तुमचा पक्ष, तुमचा नेता आम्हाला काही देणार नाही. आतापर्यंत कोणत्या तरी नेत्यानं आपल्या लेकराची फी भरून फी म्हणून सांगली का? अरे लेकरू जर घरात येतो तर मायबशी पन्नास रुपये सुद्धा तिच्या पिशवीत नसतात. मास्तरांना फी मागल्यानंतर असं कोणीतरी आपलं लेकरू घरात येते, आपल्या लेकरात फी भरायची सुद्धा आपली कुवत नाही. कोण्या नेत्यानं आपल्या लेकराची फी भरली? कोण्या राजकीय पक्षानं आपल्या लेकरासाठी शाळेमध्ये हॉस्टेलची फी भरली? अरे कोण्या नेत्यानं कोण्या पक्षानं आपल्या लेकराच्या भविष्याचा विचार केला? अरे विचार केला असेल तर माझा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी केला. अरे सहा कोटी मराठे.
काळीज आहे. अरे तीनशे कोटी लोक, तीन कोटी लोक ओबीसी मध्ये ऑलरेडी लिहून सोडलेले. कुणबी कुणबी पत्राच्या माध्यमातून आपल्या नोंदी सापडल्या, अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. आता त्याच नोंदीच्या माध्यमातून उरल्या सुरलेल्या नोंदी आपल्याला हैदराबाद गॅजेट असो, सातारा गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल, याच मागण्या मागण्यासाठी आपल्याला उरल्या सुरल्या भावासाठी आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला तिथून घेऊन यायचं आहे. मित्रांनो, तुमच्या गावातला कोणताही विषय असो, तुमचा येणारा गणपती आता तुमच्या डोसक्यात ठेवून खेळत असाल, या गणपतीला म्हणायचंय या वर्षीचा मानाचा गणपती असून त्या गावातला मुंबई गणपती आपल्या अरबी समुद्रात नेऊन टाकूता, अरबी समुद्रात नेऊन टाकूता, त्याला वाजत गाजत नेऊता, परंतु गणपती आहे म्हणून आपण घरी राहू नका, कारण गणपती आपला दरवर्षी येतील, दरवर्षी जातील, आपण दरवर्षी मांडतो, परंतु या आपल्या लेकराचं आरक्षण दरवर्षी असा विषय होणार नाही. कारण एवढा मोर्चा, एवढं आंदोलन मोठं माझ्या दादानं उभं केलं, कोणत्याही सणासुदीसाठी माती उद्या लक्ष्मी येतील, त्या लक्ष्मीला सांग, त्या लक्ष्मीला म्हण माझ्या घरातला माणूस गेला, मी दिवाळीला लक्ष्म्या करून, मी दसऱ्याला लक्ष्म्या करून, मात्र एकोणतीस तारखेमध्ये तुम्ही कुणाच्या घरातल्या माणसाला अडचण यावं नका. तुम्हाला बार बार सांगतो, ही लढाई आर पारची लढाई आहे. या लढाईमध्ये आपण हारलो तर आपलं लेकरू हारलं म्हणून सांगा, आपलं लेकरू हारलं म्हणून बोललो. यासाठी तुम्हाला रात आणि दिवस तुमच्या आमच्या फक्त लेकरासाठी हा लढा उभा त्या माणसाने केला. स्वतःच्या घराची चाळणी झाली, शरीराची चाळणी झाली, बापाला सुद्धा बघायला माणूस जात नाही, लेकराला सुद्धा बघायला जात नाही, मात्र घरानो रान हिंडतो. आज आपल्या इथे हिंगोलीमध्ये, आपल्या हिंगोलीमध्ये उद्याच्याला सोळा तारखेला येणार आहे. प्रश्न काय विचारणार आहे? प्रश्न तुम्हाला काही विचारणार नाही, तुम्हाला कोणतं भाषणही देणार नाही. काय म्हणणार आहे? बाळानो मुंबईकडे चला, बाळानो मुंबईकडे चला, तुमच्या आमच्या लेकराच्या आरक्षणाच्या हक्कासाठी चला. याच गोष्टीसाठी हा माणूस रानो रान आता पश्चिम महाराष्ट्रात होता, आज मराठवाड्याचा दौरा करत आहे. अरे जागोजाग लाखोच्या संख्येने स्वागत होत आहे. अरे दोन घंट्याचा रस्ता पास करायला सहा सहा घंटे वागायला लागतात. अरे कोण म्हणलं मराठा संपला? अरे येऊन बघ लातूरमध्ये काय आहे ते, आता उद्या येऊन बघ तू आमच्या नांदेडमध्ये काय, आता येणार हिंगोलीमध्ये या मराठ्याची ताकद काय तुम्ही बी बघा. आणि जे जो म्हणतो मराठा संपला, अरे मराठा संपवायला अरे अनेक खूप खूप गोष्टी लागतात. अरे मराठ्याच्या नादी लागून तू मुंबईच्या रस्त्यामध्ये ये, तुला चेंगल्याशिवाय आणि राहणार नाही, लक्षात ठेवा. कारण की आपल्याला आणि गरज आहे आपल्याला लेकराच्या हक्काची. आपल्याला जर कोणी जातीवाचक बोलत असेल, आपल्याला कोणी जर उचकावून देत असेल, कोणा आपल्या जाती जातीमध्ये भांडण करून करून द्यायचा प्रयत्न करत असेल, कोणी दंगली घडवण्याचा प्रयत्न करत असेल, हे आपल्याला भरकट आहे असं लक्षात ठेवायचं. आपल्याची दिशाभूल करत आहे म्हणायचं, परंतु आपण त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नये. त्या गोष्टी तुम्हाला एकोणतीस ऑगस्टच्या पुढे आपण त्याला बघूता. आपला एकच ध्यास, एकच श्वास, एकच ध्यास, एकच श्वास, फक्त मराठा आरक्षण, त्याच्याशिवाय दुसरं काही गोष्टी फुल बसवायचं नाही. लाख अंगावर येऊ द्या हो, आणि लाख लाख अंगावर येऊ द्या, ते घ्यायची तयारी आहे, परंतु रस्त्याचा आडवा आला मला लेकराच्या आरक्षणासाठी तुला तुडवण्याची तयारी आहे, तुला तुडवण्याची तयारी आहे, लक्षात ठेवायचा. कारण विषय माझ्या लेकराच्या नरड्यापर्यंत आलेला आहे. माझ्या माता बहिणीचे लेकर, माझे भाऊ असतील, तुमचे कोणते नातू असतील, जर आपल्याला मरतानी बघत असत असेल तर तुम्ही घरी बसा. अरे तुम्हाला जगतानी बघायचं असेल तर मुंबईला चला, मुंबईला चला, कारण की लढाई अंतिम लढाई आहे. या आरपारच्या लढाईमध्ये आपल्याला ताकदीने उतरायचं आहे, ताकदीने उतरायचं आहे. अरे आपण म्हणलो आतापर्यंत आपण घरामध्ये सडू सोडून बसलो. अरे घरात त्या सोडून मरण्यापेक्षा, त्या घरात सोडून बसण्यापेक्षा अरे मुंबईला जाऊन आपण लढून मरू रे, लढून आपल्या लेकराच्या हक्कासाठी लढून मरूता. कारण ही वेळ आता आपल्यावर लय आलेली आहे. आणि दादा रात्र दिवस आपल्या लेकरासाठी रात आणि दिवस मेहनत करत आहे. त्याच्या शरीरामध्ये प्राण सुद्धा उरला नाही, त्याला बोलता सुद्धा येणं झाले, त्याला चालता सुद्धा येणं झाले. आणि समाजाला म्हणतो मी काही दिवसाचा मी पाहुणा आहे तुमचा, फक्त माझ्या डोळ्यासमोर माझ्या लेकराला आरक्षण भेटावं, मी तुमच्या काही दिवसाचा पाहुणा आहो. कारण कोणत्याही शरीरातला एकही अवयव काम करत नाही. रात आणि दिवस आपल्या शरीराची रात लागून गेली, मात्र आपल्या लेकराच्या भविष्यासाठी केली. लाख लोक दादावर बोलत असते, परंतु दादाला कोणाला प्रत्युत्तर दिलं नाही. काहींच्या डोळ्यासमोर फक्त तुमच्या लेकराचं, आमच्या लेकराबाळाचं भविष्याचं फक्त आपल्याला आरक्षण दिसते, त्याच्याशिवाय दुसरा काही दिसत नाही. या नाही वाद आता आपल्या हिंगोलीमध्ये यायला आहे. त्यासाठी तुम्हाला कोणाला भेटायचं असेल, काही भेटायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के भेटा. दिवसभर तो माणूस तिथं आहे. आणि भेटा, कोणा शेतात कामं असेल शंभर टक्के कामं करा. तुमचा गेलेला मावळा तुम्हाला संदेश देईल. परंतु एकोणतीस तारीख हलवायची नाही. एकोणतीस तारीखला मुंबईला जायचं म्हणजे जायचं. सत्तावीस ऑगस्टला आपल्याला अंतरवाली सराटीमध्ये जायचं, तिथून दादाच्या मागं आपला मुंबईच्या दिशेकडे जायचं. सगळ्यांनी काळजी घ्यायची आणि तुम्ही घेता वेळेस पांघरण, गोदडं, फिदडं सगळं घेऊन जायचं, कारण तिथं आपल्याला शेतातली जागर आपल्याला आझाद मैदानावर जागर करायची आहे. जोपर्यंत तुम्हाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही, ही लक्षात ठेवायचं. आपलं राशन सतरा ते अठरा दिवसाचं आपलं राशन घ्यायचं, गहू, तांदूळ, पीठ, गॅस, स्टोव, काय लाकडं पिकडं सगळे घेऊन जायचे. उरले सुरले लाकडं त्या फंडिसला जाळून टाकायचे, आरक्षण नाही दिलं का हा, हे लक्षात ठेवायचं. परंतु तिथं कोणत्याही शांतता सुव्यवस्थेला कुठेही हात घालायचा नाही. मुंबई आमची आहे, मुंबईमध्ये मराठी आहे, मुंबई मराठी माणसाची आहे. मुंबई हे आमच्या महाराष्ट्राचं वैभव आहे. तिच्या तिला आपण मानाचा मुजरा करू. तिथला गणपती असला तरी आपल्या मानाचा मुजरा करू. मात्र काही कुत्रे म्हणतात हे जरांगे पाटील दंगली घडायला तिथं जात आहे. आणि अठ्ठावन्न मोर्चे झाले, कोण्या मुंगीला धक्का लागला नाही, हे आमचा इतिहास आहे. आणि इतक्याला महामहासभा झाल्या, आमची सात बाराची सभा मोठी झाली, कोणाला केसाला धक्का लागला नाही. तू सांगतोस का दंगली घडायचं? अरे दंगली घडायचे काम तुम्ही करता, त्याचे न्याय आम्हाला सांगता का? अरे तुम्हाला जर ते प्रकार जर घडून आला भेटे हो, तुम्हाला बी सोडल्या जाणार नाही.
फडणवीस साहेब, तुम्ही किती अंगावर चाल करून या, किती कुत्रे भुका, तुमच्या कुत्रेला आम्ही तुडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आम्ही मुंबईला घुसूनच त्या उरावर बसून आम्ही आरक्षण घेऊ, एवढंच बोलतो. जय जिजाऊ.